नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी औद्योगिक वसाहतीमधील काजूबीच्या टरफलापासून ऑइल निर्मिती करणाऱ्या कारखान्याला अचानक भीषण आग लागल्याची घटना आज सोमवार दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. या आगीत कच्चा माल तसेच मशिनरी जळून खाक झाले आहेत. ह्या आगीत जवळपास दीड कोटी नुकसान झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आगीने तात्काळ रौद्ररूप धारण केल्यामुळे धुराचे लोट आकाशाकडे झेपावू लागले. औद्योगिक वसाहतीमधील आज सोमवार असल्याने साप्ताहिक सुट्टीमुळे आगीबद्दल लवकर समजले नाही. त्याचबरोबर आगीचे कारणसुद्धा स्पष्ट झालेले नाही. सचिन यम चावरे यांच्या मालकीचा कल्याणी केमटेक नावाने हलकर्णी औद्योगिक वसाहतीमध्ये काजूच्या टरफलापासून ऑइल निर्मिती करणारा कारखाना आहे. आगीचे रुद्ररूप पाहता चंदगड नगरपंचायतच्या अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. दरम्यान यावेळी दौलत अथर्वचा पाण्याचा टँकर देखील मागवण्यात आला होता. आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले गेले, पण रौद्ररूप धारण केलेल्या आगीत सर्व जळून खाक झाले. यावेळी ही घटना पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. हलकर्णी औद्योगिक वसाहतीमध्ये वाढते प्रकल्प पाहता या ठिकाणी अग्निशामक दलाची नेमणूक करण्याविषयी उपस्थित नागरिकांमध्ये चर्चा होताना दिसत होते.